हॅलो, मी भोळी भाळी श्याम मुरारी, मी भोळी भाळी श्याम मुरारी, दास तुझा रे उरी, कारी कृष्णा तू वाटेवरी, कारी कृष्णा तू वाटेवरी, कारी कृष्णा तू वाटेवरी,
कारी कृष्णा तू वाटेवरी, कारी कृष्णा तू वाटेवरी, कारी कृष्णा तू वाटेवरी.
मी भोळी भाळी श्याम मुरारी, मी भोळी भाळी श्याम मुरारी, दास तुझा रे उरी, कारी कृष्णा तू वाटेवरी, कारी कृष्णा तू वाटेवरी, कारी कृष्णा तू वाटेवरी,
कारी कृष्णा तू वाटेवरी, कारी कृष्णा तू वाटेवरी, कारी कृष्णा तू वाटेवरी.
पाण्याला गेलो बाई यमुनेवरती, पाण्याला गेलो बाई यमुनेवरती, आडवा आला कृष्ण मुरारी, आडवा आला कृष्ण मुरारी, नंदाच्या कंदा नको पडू चंदा, नंदाच्या कंदा नको पडू चंदा, गोमाने जा रे घरी, कारी कृष्णा तू वाटेवरी, कारी कृष्णा तू वाटेवरी, कारी कृष्णा तू वाटेवरी,
कारी कृष्णा तू वाटेवरी, कारी कृष्णा तू वाटेवरी, कारी कृष्णा तू वाटेवरी.
पतीबाई माझा रागीट भारी, पतीबाई माझा रागीट भारी, वस्त्र टाकिले कळबावरती, वस्त्र टाकिले कळबावरती, नंदाच्या कंदा नको पडू चंदा, नंदाच्या कंदा नको पडू चंदा, येऊन जा रे घरी, कारी कृष्णा तू वाटेवरी, कारी कृष्णा तू वाटेवरी, कारी कृष्णा तू वाटेवरी,
कारी कृष्णा तू वाटेवरी, कारी कृष्णा तू वाटेवरी, कारी कृष्णा तू
एक जनार्दनी विनविती राधा, एक जनार्दनी विनविती राधा, घरी छळतीला नंदा जावा, घरी छळतीला नंदा जावा, नंदाच्या कंदा नको पडू छंद, नंदाच्या कंदा नको पडू छंद, गोमान जा रे घरी, कारी कृष्णा तू वाटवरी, कारी कृष्णा तू वाटवरी, कारी कृष्णा तू वाटवरी,
हरे कृष्णा तू वाटेवरी, हरे कृष्णा तू वाटेवरी, हरे कृष्णा तू वाटेवरी.
मी भोळी भारी श्याम मुरारी, भोळी भारी श्याम मुरारी, दास तुझा रे उरी, कारी कृष्णा तू वाटवरी, कारी कृष्णा तू वाटवरी, कारी कृष्णा तू वाटवरी.
मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना. ही भगवान श्रीकृष्णांनी राधांचे कुंजवनातील रूप आम्ही आपणा समोर सादर आहोत. ऐका, भगवान श्रीकृष्णांनी राधांचे ग्रास लीला.
कान्हा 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 माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आली, तुझ्यासाठी आली, तुझ्यासाठी आली. मुळीच नव्हती कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हती कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आली कान्हा रे, तुझ्यासाठी आली करूची गाणा, तुझ्यासाठी आली. तुझ्यासाठी सोडले घरदार, तुझ्यासाठी सोडला संसार, तुझ्यासाठी सोडला तुझ्यासाठी सोडिला संसार, मुरली वाजवितो काळा कुंजविना, मुरली वाजवितो काळा कुंजविना. तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले काळा रे, तुझ्यासाठी आले खरंच काळा, तुझ्यासाठी आले. तुझ्यासाठी केला एकादशी, तुझ्यासाठी राहिली उपवासी, तुझ्यासाठी केला एकादशी, तुझ्यासाठी राहिली उपवासी. वेणू वाजवितो काळा कुंजविना, वेणू वाजवितो काळा कुंजविना. तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले काळा रे, तुझ्यासाठी आले खरंच काळा, तुझ्यासाठी आले. तुझ्यासाठी आले वना.
राम राम मंडळी. त्याची म्हण आहे, देणाऱ्याने देत राहावे, घेणाऱ्याने घेत राहावे, परंतु देणाऱ्याचे हात कधी घेणाऱ्याने विसरू नये. या म्हणीप्रमाणे मित्र हो, सतयुग संपलं आणि निघालं हे कलियुग. आणि कलियुगाच्या बाजारात फिरायचं म्हटलं की जीवाचा जिवलग मित्र असावा लागतो. आणि आमच्या जीवाचे जिवलग मित्र म्हणजे मंगेश सकट सावळजकर यांना बोलून घेतो, लगेच पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. अहो मंगेश सकट सावळजकर, तुम्हीच अवतार आहे.
अगदी बरोबर आहे.
अरे भंगारमध्ये जेवढा पैसा आहे तेवढा कुठल्या धंद्यात पैसा नाही.
बाबा विचार काय काढला?
विचार म्हणजे असा की गावात आलाय रात्रीपासून तमाशा, गाणे ऐकायचं आहे.
बर, रात्रंदिवस गाणीच ऐकायची.
अरे गाण्यामध्ये आहे ते कशात नाही.
कशात?
हा, संगीतमय जीवनामध्ये संगीतमय जीवन असावं.
पण गाणी ऐकायचं म्हणलं तर माणसाच्या जवळ पैसा पाहिजे.
अरे पैसा काय, पैशाला कुत्रं खात नाही. एकदा टाकून बघ, बघ खाताय का? अरे कुत्रं खातं का पैशाला?
अरे पण पैशाशिवाय या जगात काही चालत नाही.
अरे माणसाचं तोंड गोड असल्यावर पैसा कुठनं पण येतो.
असं आहे.
तोंडामध्ये साखर आणि डोक्यावर बर्फ असला, डोकं शांत ठेवलं की माणसाचं जीवन सुंदर जात असतं.
पण एक दोघांना जाऊन मनाची करमणूक होणार नाही.
हा, आता कसा माझ्या मनातलं बोलला.
त्यासाठी पैसेवान माणूस कोण आहे?
पैसेवान माणूस कोण? कोण आहे? हुसेन. अहो हुसेन सावळजकर.
हुसेनगड पैसे होतं तो 4 दिवस झाला घरातनं बाहेर आहे.
हा, असं का? अहो हुसेन सावळजकर, राम राम.
नाही नाही, जुळणी काय आहे?
जुळणी म्हणजे अशी,
कशी
गाणे ऐकायला जायचं तमाशा,
जुळणी चांगली करा, पण मार खायच करू नका.
मार खाल्ल्याशिवाय आपण कुठल्या गावात आलोय का? मार देऊनच येतोय.
हा बरं, काय विचार काय व्यवस्थित आनंदात सुखात.
हा, सगळं व्यवस्थित आहे, घरदार बायका पोरं, म्हातारा शाळेत जाते ना?
म्हातार शाळेत जायचं बाई.
अरे बाबा तसं नाही, म्हातारा मध्ये आजारी होतो, पोरांना घालवाय आता शाळेत जातय का?
हा, शाळेत घालवायला जातंय.
म्हणजे जातय, व्यवस्थित आहे.
हा हा
आपल्या गावची यात्रा जवळ आली, बाजूच्या गावात रात्रीपासून तमाशा चालू आहे.
बर,
तेव्हा तमाशा बघायला जायचा, हजरीचा कार्यक्रम चालू आहे.
हा
त्यांची गण गवळण वगनाट्य सगळं बघून येऊया.
हो होय,
तमाशा पटला तर ठरवूया, नाही तर माघारी यायचं.
चालतंय की.
आपण झालो तिघे जण, तीन तिगड आणि काम बिघड.
हा हा
चांगल्या कामाला कधी तिघाने जाऊ नये.
होय.
त्यात आपला चौथा मित्र लखन थोरात देव दानूरकर, त्याला बोलून घेऊया.
कोण? हा हा, घ्या घ्या.
हायला
मुंबईला गेलो आणि मोठा शेठ झालो
शेठ झाला?
मोठा म्हणजे शेटावचा शेट झाला.
आणि हा मोठा शेठ झालो आणि तुम्हाला सुद्धा नेऊन त्या ठिकाणी मी बारकी बारकी कोणा शेठ बनवणार आहे.
हा नाही, आम्हाला बारकी शेट बनवून तू मोठ्या शेटावरचा शेट हो. न तसं नव, शेटावरचा शेट.
अरे पैसा कमवला, बिगर भांडवल धंदा टाकला, बिगर भांडवल धंदा टाकला,
तो कसा काय पैसा कमवला? बिगर भांडवल तू कसा भीक मागायचा?
भीक मागायचा.
आयला त्याचं पण खरं आहे ना.
बिगर भांडवल, बिगर भांडवल धंदा नाही का, ताप नाही.
ना आयला त्यात ताप नाही.
ए अल्लाह के नाम पे दे दे.
हा मागतच फिरायचं म्हणा.
सोपा आहे काय दादा?
बरं असू दे बाबा, तुमचं कसं काय चाललंय?
हा सगळं व्यवस्थित, खुशाल आहेत बाबा.
बरं चाललंय ना? बायका पोरं व्यवस्थित आहे? म्हातारा शाळेत जाते?
आत्ताच गेलं होतं, माघारी आणलं.
म्हातारीला बी घेऊन चाललो होतो. बेण्या बोलण्याची पद्धत आहे का तुला?
अरे तुझी लहान लहान लेकरं नाही का?
हा,
आणि ती रोडच्या पलीकडे शाळा आहे, मग ती मुलांना घेऊन शाळेत म्हातारा जात नाही म्हणून म्हणलं म्हातारा शाळेत जाते का बाबा?
शाळा आहे, जात जात. तुझं सगळं व्यवस्थित आहे ना?
व्यवस्थित आहे बाबा.
हा, भानगड बाजूच्या गावात आलाय तमाशा.
भानगड काय मला सांगा. तमाशा गोंधळ घालाय तिथं जाऊन.
तमाशा बघाय जायचं, गोंधळ घालायचा, दारू पण दांडकं खाऊन यायचं.
नाही नाही, मार खाय कशाला जायचंय?
आलं का ती गाव आली काही शाने आहेत का?
कार्यक्रम ठरवून येऊ, त्या ठिकाणी जाऊ.
हा हा, जायचं बघायचा, पटला तर ठरवूया.
मंगेश काय म्हणते? मंगेशचं काय म्हणणं आहे?
या इकडं.
तुमचं म्हणणं काय तमाशा आणायचं?
आता काय तुमचं म्हणणं तीच माझं म्हणणं बाबानो.
शाबास.
अरे तू गावठा दुखताय आमच्या
अरे पण तुम्ही गावातलं जाणतं जोगतं माणूस आहे सा.
हा, दे हातात परडी, चार घर मागून येतो. आम्हाला जोगतं केलं मग.
अरे बाबानो तसं नाही, पहिल्यापासून तुमच्या आई वडिलाचा धंदा होता.
हा, कशाचा भीक मागून खायचा? दे ना. नाही ना, एवढंच बोलायचं राहिले.
अरे व्यापारी वर्गातली आपण माणसं आहे.
हा,
लगा रात्रंदिवस घरातली बोंबलते ती तमाशाला फिरताय, नाच गाणं बघाय फिरताय, काम नाही धंदा नाही, तुम्हाला कुठं तर धंद्याला लावलं पाहिजे.
काम नाही धंदा नाही.
नाही आम्हाला नाही, बरोबर आहे त्याचं.
त्याला लावा.
आपल्याला धंद्याला लावणार, कारण ते किती दिवस झाला धंदाच करतोय, तो धंद्यावरच आहे म्हटलं.
हा
धंद्याला म्हणतोय का धुणं धुवायला होतो म्हणतोय?
अरे बाबानो कसं आहे, माणसानं पैशाला पैसा जोडता आला पाहिजे.
कसं आहे,
विचार आहे, डोकं आहे डोकं.
पैशाला पैसे आता त्याला फेविकॉल पाहिजे जोडायचं म्हटलं तर
5 रुपयाचं 10 रुपये कसं होतील याचा विचार माणसाने केला पाहिजे.
डबल डबल पैसे. हा हा हा,
कांबळे, तेव्हा त्याशिवाय तुमचं वडील पहिला धंदा करत होतो कशाचं माहित आहे?
कशाचा?
अरे बाबा खारी खोबरं सौदा दालचिनी पहिल्यापासून आपल्या गावामध्ये व्यवसाय चालू होता.
हा, चांगला होता आमचा व्यवसाय.
तेव्हा आपण दिल्लीच्या बाजारासाठी जायचं आणि दिल्लीच्या बाजारामध्ये आपला माल घेऊन जायचा आहे.
हा हा, बर, कुठला कुठला माल कुठला घेऊन जायचं मग सांगितल्याशिवाय कसं करणार?
तुझा माल सांगितलं पाहिजे. अरे बाबा पहिली व्यापारी लोक जात होती दिल्ली शहरामध्ये, कारण दिल्लीला बाजार भरत होता,
हा, बर,
बाजारपेठ मोठी आहे.
मोठे बाजार कुठले कुठले?
मोठी व्यापारपेठ आहे. कुठली सांगतो ऐक.
हा सांग.
हॅलो हॅलो, दिल्ली का हस्तिनापूरचं वाणी, 100 बैल सजविले गोणी, मोठमोठे सावकार द्रव्याचे धनी, खारी खोबर सौदा दालचिनी, लमान गयामध्ये 300 मणी, 500 त्याची गाया वासरतानी, खचित विक्रीची आली बातमी पत्रवाण्याला.
धनी मनी
चल बाबा. हॅलो, वाड्याला पत्र वाड्याला. दिल्ली शहराचा राजा बटाव होता
असं बटप राजा
आणि त्या बटाव राजाला पत्र आलं आणि ते पत्र त्यांनी व्यापाऱ्याजवळ दिलं आणि मग हे व्यापारी व्यापार करण्यासाठी अहमदनगराला गेले.
हा असं का? हा
बघा जमाव झाले, व्यापार निघाले अहमदनगराच्या झाले, व्यापारदार निघाले अहमदनगराचा बाजार.
शाबास.
अहमदनगराच्या शहरामध्ये आपण आलोय.
असं का?
बघा काय दिसतंय का?
अरे बघा, हे इकडे इकडे आलं का? घराव घर चढले बघा की घराव घर चढ.
अरे डबल माड्या.
ती बिल्डिंग आहे, टेबल मजला आहे का घरावर घर चाललंय?
पहिले असलो डबल बसले असतं का शहरात?
काय झालं?
घराव
घरावर
चढले. हराम खोरोनो नीट बोला, नाही सुधरून तर बोला.
अरे घराव घर दिसतंय का नाही?
अरे ती डबल मजली किती स्थळी माडी आहे माहितीये का?
आले का गावाला असं असतं का?
गावाला असं असतंय का? आपण शहरामध्ये आलोय, परंतु ही उंच माडी दिसत्या, तीन तळाची माडी.
हा तीन ताळाची.
त्या घरामध्ये कोण आहे का बघा, पहिला आवाज द्या.
हा अहो बाई,
कांबळे,
काय बाय आहे,
काय बाई,
काय बाय आहे, जशी तुम्हाला तिघांची आई आहे.
काय बाई, आरामखोरा आईला उड का इकडे आलोय मी?
आई म्हणू नकोस तिला. आज तिला आई म्हणालास तर उद्या मला बाप म्हणशील.
तू त्याच्यावरच आहेस इकडे, परंतु परकी बाय.
परकी बाय. काय करायचं काय करायचं?
आता कसं आहे, बायकाची ओळख काढायची म्हणल्यानंतर तुम्ही ओळख काढली पाहिजे.
हा
तेव्हा बाईला विचारा कोण आहे म्हणा,
हो राम राम बाई.
आणि म्हणावं पैशाला दागिन्याला काही कमी नाही, तुम्ही मागाल ते मिळेल.
आल्या का मला बोलू दे तरी. ओ नमस्कार बाई.
आणि म्हणा मोठा माणूस आहे, काय पाहिजे ते मागा तुम्हाला.
ओ नमस्कार बाई.
आणि म्हणा
नवा काय कराय काय लागलाय काय माझ्या डबीतला?
अरे माझ्याविषयी दोन शब्द त्या बाईला सांग.
अरे पण बोलच तर माहिती का डबीतला चुना काढायला लागलायस.
अरे पण माझ्याविषयी दोन शब्द सांग म्हणजे माझ्या मनाला समाधान वाटेल.
अरे त्याच्या मनाला समाधान वाटेल, ती पहिल्यांदा असल्यामुळे गडबड करते नाही.
लखन तू आता बाईतलाच गडेस.
काय मी बागात असतोय.
विचार विचार.
नमस्कार बाई.
नमस्कार पाहुणा.
तुम्ही कोण म्हणायच्या?
मी माझ्याकडे बघून तुम्हाला मी कोण वाटते?
हा हा
अहो माझ्याकडे पाहून तुम्हाला काय वाटतं? कोण असेल मी?
तुम्ही
हा
त्यांना पाहून तुला काय वाटतंय का?
वाटतंय ना, त्यांना पाहून मला वाटतंय पातळातला गडी दिसतोय.
काय वाटतंय? पात्रातला गडी
चार डोळ्याचा आहे का माणूस हा?
नालायक माणूस आहे बाई.
कशाला आणला याला?
अहो हे मागे लागून आले.
धुराला धरून
अहो मी जर सहज जर हॉटेलमध्ये चहा पेत बसलो,
तुम्ही जर सहज हॉटेलमध्ये चहा पेत जर बसला,
समजा जर उन्हाचं ऊन पडलेलं आहे आणि एखाद्या झाडाखाली जर जेवण करायला बसलो, तर हे दोघं तिघ जण आहेत का नाही?
हा बसलो, ही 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 तिघ जण, ही ही तिघी जण, हा
कुठे हे तिघ जण आहे का नाही? मी जर असं जेवण सोडून जेवायला बसलो तर हे दोघं तिघ जण आहेत का नाही, नुसतं बाय असं टक लावून बघते.
बसला, काय करते तो तुमच्या जीवनाकडं?
एवढंच नाही, नुसतं असं टक लावून कुत्र्यासारखं बघते.
मग काय करता? कुत्र्यासारखं बघत्यात, कुत्र्यासारखं बघत्यात, हे तिनं कुत्र्यासारखं बघतात.
कुत्री कोण कुत्री?
पाहुणी
तुम्हाला कोण कुत्री म्हणते? कोण तुम्हाला कुत्री म्हणताय?
नव, आम्ही कुत्र्यासारखा दिसतोय तुला?
कुत्र्यासारखं बघता तुम्ही,
हा, तू जेवायला लागलास का आम्ही कुत्र्यासारखं दिसतोय?
अरे नाही, अरे पण
कुत्र्यासारखं बघता तुम्ही वाटता. हा
हा, आम्ही कुत्र्यासारखं दिसतोय तुला?
अरे मी तुम्हाला कुत्री म्हणीन का?
नाही, आम्हाला म्हणणार नाही, कारण पहिलंच कुत्र आहे, त्यामुळे आम्हाला कसं म्हणणार?
म्हणजे
अरे बाई तसं नाही, हे कुत्र्यासारखे का दिसतात? ह्यांना मी कुत्र वगैरे वाईट काही बोलणार नाही.
मग
नाही म्हणणार, हुशार आहे
हे असं वाईट बोलीन का? किती जर केलं तर आपण जीवाची जीवलग मित्र.
जीवलं मित्र तो.
बाई ह्यांची तोंड फक्त कुत्र्यासारखे.
हा बोला. तोंड फक्त कुत्र्यासारखे येतोय.
मग काय आम्ही काय वाघ झालो बेने?
बाई मला असं म्हणायचंय, डोक्यावरचा पदर खांद्यावर ठेवून असं भर रस्त्यामध्ये उभं राहायला नेमकं करताय काय?
हा काय म्हणायचे? हा
करताय काय? हा तुम्ही करताय काय?
पाहुणा मी करते काय?
हा
आमचा धंदा नाच गाण्याचा.
बाई काय म्हणायला लागली?
काय
आमचा धंदा नाच गाण्याचा, नाच गाण्याचा
अहो नाच गाण्याचा, गाण्याचा तुमच्या कानामध्ये.
म्हणजे म्हणजे तुम्ही गायिका?
मी गायिका?
ठीक आहे बाई गायिका आहे.
काय काय
बाई तुम्ही जशा गायिका तसा हा बैल खा.
हा मी जशी गायिका. अहो ते गायिका नवा, मी गाणं म्हणते, गाणं तोंडानं, मी तोंडानं गाणं म्हणते, मी तोंडानं गाणं म्हणते.
तो तुम्ही तोंडानं म्हणता, बाकीची लोक कशानं म्हणतात?
अहो तसं नाही, म्हणजे तुम्ही विचारलं ना तुम्ही गायिका बैल का, म्हणून तुम्हाला सांगितलं मी तोंडानं गाणं म्हणते,
हा म्हणजे स्वतः गाणं म्हणता असं म्हणा की बाई.
मी स्वतः गाणं म्हणते. हा ना
बाई तोंडानं गाणं म्हणती नाही, कसे नाही वाटत.
मग तुला कशानं वाटतंय? बाई तुम्हाला बघून आमची अवस्था कशी झाल्या तुम्हाला सांगतोय.
बोला. हा सांगा की.
सांगून टाक मला आता कड निघेना बाईला बघून.
कसं झालंय बाई, माझ्या मनात कसं झालंय तुमच्यासारखं सर्व गुण संपन्न पाहून.
हा हा
हा सांगा.
कसं सांगू कांबळे?
उड उड
अरे आनंदाच्या भरात मी सांगतोय,
आनंदाच्या भारात मला वाकवू नको बाबा.
तसं मी करीन का?
नाही, तुझ्यावर माझा भरोसा नाही.